नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघूया आता फोर tucks ब्लाऊजची शिलाई आणि ते पण एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. क्लासचा आपला दिवस आहे तिसरा. तर मी तुम्हाला कटिंग शेअर केलेली, जे क्लास आहेत त्यांना माहिती असेल. तर आता हा आहे आपला, ही आहे आपली पाठीमागची बाजू, त्यानंतर ही आहे आपली फ्रंटची बाजू. यामध्ये आपण फोर tucksची कटिंग केलेली. हॅलो मैथिली ताई. आणि त्यानंतर ही आहे स्लीव्ज. तर आपण याला पण जोड देणार आहे. आज जेवढं शक्य आहे तेवढं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. आणि ही आहे आपली क्रॉसपट्टी. तर प्रत्येक ब्लाऊज शिवायचं कसं ते मी तुम्हाला सांगते परफेक्ट मापानुसार. आता आपण बाही फोर काय करायचं आपल्याला, जो पाठीचा भाग आहे हा, आता हे उलटं सोयीचं पाहून घ्यायचं आपल्याला. आता हा उलटा भाग आहे आणि हा सोयीचा भाग आहे. भाग पाहून घेत चला. हॅलो, आता यामध्ये हा उलटाच भाग ठेवायचा आपण. आता मी तुम्हाला फिनिशिंगच्या टिप्स जशा जशा देईल त्या पद्धतीने ब्लाऊज शिवा तुम्ही. हा खालच्या बाजूने पाहून घ्यायचं आपण, खालच्या बाजूने ब्लाऊज पाहून घ्यायचं, व्यवस्थित सेट करून घ्यायचं. प्रेस एका बाजूला लावून ठेवायचे आपण, कारण आपल्याला प्रत्येक पार्ट हा प्रेस करून घ्यायचा आहे. मी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, टिप्स सांगते, लक्षात ठेवा. दिसतंय का तुम्हाला? मेसेज करा, दिसतंय का व्यवस्थित? आता या ठिकाणी आपण पिनअप करतोय आणि या ठिकाणी पण आपण पिन लावून घेऊ. आणि ज्यांना गरज आहे लाईव्हची, कारण मी अनलिस्ट करणार आहे यानंतर, जे मी ज्यांना क्लास करताय का त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ ठेवणार आहे. तर ज्यांना ज्यांना शेअर करता येईल त्यांना शेअर करा, ज्यांना शिकायची इच्छा असेल आणि ज्यांना ऑनलाईन क्लासेस करायचे त्यांनी मला मेसेज करा. मैथिली ताई, तुम्हाला क्लास मिळाला नाही आणखी, तुम्हाला मी लवकरच जॉईन क्लासच्या पूर्ण डिटेल्स देते.
यामध्ये आता आपल्याला शिवायला घ्यायचं. काय करायचं आपण अगोदर खालच्या बाजूने शिवायला सुरुवात करायची. आणि ब्लाऊज जर फिनिशिंगमध्ये तयार करून द्यायचा असेल तर त्याला म्हणजे खालच्या बाजूने दुमटपट्टी लावायची. डायरेक्ट ब्लाऊज पलटी करून कधीच घ्यायचं नाही. जशी शिलाई असेल तशी, पण शिलाई जरी किती कमी जास्त वगैरे असेल पण आपण जर काम परफेक्ट करून दिलं तर त्या एका कामामुळे आपल्याकडे भरपूर कस्टमर येतात. त्यामुळे काय करायचं, कुठलंही काम देताना व्यवस्थित काम करून द्यायचं. ऑनलाईन क्लास मी झूम मीटिंगवर पण देते, लाईव्हमध्ये समजा ते पण देते. आणि ज्यांना कोणाला काहीच कळत नाही त्यांच्यासाठी मी व्हॉट्सअप कॉलवर पण क्लास देते. ज्यांना करायचं असेल त्यांनी मला मेसेज करा. आपण खालची बाजू पॅक करून घेतली. आता याच पद्धतीने साईडनी पॅक करून घ्यायचं. एका ब्लाऊजला वेळ लागला तरी चालेल, पण परफेक्ट काम द्यायचं. दिसतंय का तुम्हाला? आपण लाईट वाढवूया, मी लाईट आणते. आपण लाईट वाढवून घेऊया.
लाईट वाढवल्यामुळे काय होईल, मग तुम्हाला परफेक्ट दिसेल. आली का क्लॅरिटी? आता मेसेज करा. दिसतंय का क्लिअर आता व्यवस्थित? हॅलो मैथिली ताई, मेसेज करा. हां, दिसतंय ना व्यवस्थित? चला आपण चालू करू. आता काय करायचं, आपण हे प्रत्येक पार्ट जोडायला सुरुवात करायची आणि प्रत्येक पार्ट हा फिनिशिंगमध्ये जोडून घ्यायचा. ज्यावेळेस आपण कुठलंही काम फिनिशिंगमध्ये करून देऊ त्यावेळेस कस्टमर आपल्याकडे लॉयल राहतं आणि व्यवस्थित राहतं. नाही तर कस्टमर काय करतं, प्रत्येक वेळेस टेलर बदलतं, जोपर्यंत त्यांचं त्यांना मनासारखं ब्लाऊज येत नाही का तोपर्यंत. आणि याच ब्लाऊजला मी तुम्हाला गोट मारायचा पण शिकवेल. आता आपण समोरासमोर नाही, आपला ऑफलाईन क्लास नाही, त्यामुळे तुम्हाला शिकायला थोडंसं जड जाईल. म्हणजे कसं, त्यासाठी मी पूर्ण ब्लाऊज एकाच दिवसात घेत नाही.
या ठिकाणी बघा आपलं ब्लाऊज पाठीचा भाग झालाय. आता याला दुमट पट्टी कशी बसवायची, काय कसं करायचं पूर्ण दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने बघा आता आपली पाठीचा भाग तयार झालाय आणि या पद्धतीने आपल्याला दिसेल. आता काय करायचं आपल्याला, याला टक्स द्यायचा. आता आपला ब्लाऊजचा सेंटर निघलेला आहे, तुम्ही काय करायचं, हा सेंटरला बरोबर हा पार्ट ठेवायचा या पद्धतीने आणि याला या पद बरोबर सेंटरवर ठेवायचा, म्हणजे एकसारखे दोन्ही पण टक्स आपले एकसारखे आले पाहिजेत.
आता हा आपण पलटी मारून घेणार, म्हणजे अस्तरच्या बाजून घेणार. याला बरोबर एक इंचाचा टक्स घ्यायचा, अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा. अर्धा इंचाचा टक्स घेतल्यावर काय होतं, तो दोन्ही बाजूने एक एक इंचाचा म्हणजे एक इंचाचा होऊन जातो. आणि वरती आपण घेणार <clears throat> साडेचार इंच, म्हणजे याच्यात अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार, हा टक्स होणार आपला चार इंचाचा. आणि हा आपला जो गळा असतो का, हा गळा मोठा आहे, इतका मोठा गळा असून पण तो उतरणार नाही. हां, साडेचार इंचाचा घ्यायचा, चार पन्नास, चार तीस नाही. आणि जे शेवटपर्यंत राहतील त्यांना मैथिलीताईसोबत त्यांना पण कोर्स मी फ्रीमध्ये देईल. आता याला फिनिशिंगच्या टिप्स सांगते मी तुम्हाला. हा नुसता आपल्याला टक्स द्यायचा म्हणून द्यायचा नाही. आता हा इथपर्यंत टक्स दिला आपण. आता याची फिनिशिंग कशी करायची आपण, तर हा जो साईडचा पार्ट असतो का, यावर पण एक टिप घ्यायची. या पद्धतीने बघा, दिसतंय का? हे साईडनी पण एक टिप घ्यायची याला. साईडनी टिप दिल्यावर काय होतं, त्याची फिनिशिंग उठून दिसते खूप छान. आता या बघा तुम्ही, हा बघा आपला या पद्धतीने हा टक्स होऊन जातो. आता याला आपण प्रेस मारून सेट करून घ्यायचा. आता तोपर्यंत या बाजूचा आपण टक्स घेऊ. तर या बाजूने पण सेंटरला बरोबर ठेवून घ्यायचा. आता या बाजूने पण आपण बरोबर साडेचार इंचावर टक्स घ्यायचा. आता यावर आपण डबल शिलाई देऊन घ्यायची. यावर त्याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. झाले फिनिशिंगमध्ये टक्स दिसतोय का तुम्हाला? आता हे दोन्ही पण टक्स पहा एकसारखे दिसतील आपले, हा पण आणि हा पण दिसलाय का तुम्हाला? याला नखाने प्रेस करून घ्यायचा, हा या बाजून नाही होऊ द्यायचा, या बाजून घ्यायचा हा टक्स. आणि याला व्यवस्थित नखाने प्रेस करून घ्यायचा, कपडा फाटणार नाही याची काळजी घ्यायची.
आणि हा पण बघा या बाजूने करून घ्यायचा. दोन्ही tucks एका बाजूने आले म्हणजे ब्लाऊजची आतल्या बाजूने पण फिनिशिंग कायम राहते. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता याला आपण जोडपट्टी लावूया. आपल्याकडे मॅचिंग कपडा असेल तर ठीक, नाहीतर मग साडीतला कपडा काढायचा. या पद्धतीने मी साडीतला कपडा घेतला. जोपर्यंत साडी आपल्याकडे आहे तोपर्यंत आपण मापाला त्यामधून कपडा कुठल्याही गोष्टीला घेऊ शकतोय. आता हा डबल फोल्ड होत नाहीये, हा कपडा एकदा व्यवस्थित लाईनमध्ये करून घ्यायचा. या पद्धतीने ठेवून घ्यायचा, एकसारखा कट करून घ्यायचा. तुमच्या काही कमेंट असतील तर मला विचारत चला. आता या बाजूने आपण काय करायचं, ज्या बाजूने आपण एकसारखा करून घेतलाय का, ज्या बाजूने आपण एकसारखा करून घेतलाय तीच बाजू यावर ठेवून घ्यायची या पद्धतीने. आणि जर आपल्याकडं अस्तरचा कपडा एक्स्ट्रा असेल तर त्यावेळेस ठीक आहे मग. आणि आता काय करायचं, आपण जो आपला tucks आहे त्या ठिकाणी एक चून मारायची. आतल्या बाजूने कपडा आहे बघा, आता आपण फिरवता फिरवता इकडच्या बाजूने येतो, पण तो आपल्याला फिटिंगच्या बाजूने घ्यायचा आहे तो tucks बरोबर फिटिंगच्या बाजूने घ्यायचा. आणि याला सरळ टिप देऊन घ्यायची. आपण अर्धा इंचाचं मार्जिन घेतलंय, एकदा आपण टिप मारून घेऊ आणि पुन्हा चेक करून घेऊ मार्जिन आपलं किती होत आहे. आता या ठिकाणी पण आपल्याला चून द्यायची या टक्सच्या ठिकाणी, आणि खालच्या बाजूने तो आकार पाहून घ्यायचा, एकाच बाजूने येतोय का. एक्स्ट्राचा कपडा पण कट करून टाकू. एक्स्ट्राचा कपडा नवीन असाल तर थोडा जास्त कट करत चला.
या ठिकाणी बघायचं आपला अर्धा इंच कपडा व्यवस्थित दाबला गेला आहे का. त्यानंतर काय करायचं, जो कपडा आहे का हा हा जो पार्ट आहे का असाच आला पाहिजे आणि यावर हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि यावर दाबटीप घ्यायची. आता या ठिकाणी लक्षात द्यायचं आपण कपडा एकसारखा शिल्लक आहे का, नसेल तर बरोबर याला सगळीकडे कपडा सारखा येईल अशी दुमडपट्टी देऊन घ्यायची. ज्या ठिकाणी एकसारखा लेवलमध्ये घ्यायचा, काही ठिकाणी कमी जास्त वगैरे असतो. आता इकडं कमी आहे तर किंचित घ्यायचं उभं. आता या पद्धतीने मग आपण कपडा दुमटून घेतला. आता बरोबर यावर फोल्ड करून एकदम कडेला अशी बारीक शिलाई घ्यायची. का घ्यायची, आपण याला हात शिलाई करणार आहोत.
या पद्धतीने बघा आपलं ब्लाऊज पाठीमागच्या बाजूने तयार झाला आणि ही झाली आतली बाजू. फिनिशिंग पाहू शकता तुम्ही कशी आली ब्लाऊजची. आणि हा पार्ट यावर ठेवून घ्यायचा. एकसारखे पार्ट आहेत का चेक करून घ्यायचे या ठिकाणी. समजलं इथपर्यंत? आपण रि रिजॉईन करूया क्लास एक पंधरा मिनिटांनी. नेटवर्क इश्यू आहे आत्ता.